आपल्या आजूबाजूच्या निसर्गात अनेक दुर्मिळ झाडं झुडपे दिसतात. त्यातलं एक सुंदर डेरेदार सावली देणारं झाड म्हणजे सोनमोहर. नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचे स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. या झाडाचे शास्त्रीय नाव peltophorum टेरोकार्पम असे आहे. इंग्रजीत याला येलो फ्लेम ट्री असं म्हटलं जातं. सोनमोहर हे दाट पसरट छत्रीसारखं दिसणारं मोठं झाड आहे. साधारणतः 15 ते 20 मीटर उंचीपर्यंत हे झाड वाढतं. याची पाने compound म्हणजे संयुक्त स्वरूपाची असून गर्द हिरवी दिसतात. एप्रिल ते जून या काळात झाडावर पिवळ्या रंगांचा फुलांचा सडा पडतो. शेकडो फुलं एकत्र फुलल्यामुळे झाड जणू सोन्याच्या गालिच्याने नटलेलं भासतं. त्यामुळेच कदाचित त्याला सोनमोहर हे नाव मिळालं असावं. या झाडांच्या शेंगा तपकिरी तांबूस रंगाच्या असतात आणि त्यांच्या दिसण्यावरून त्याला copperpod ट्री असं म्हटलं जातं. सोनमोहर मुख्यतः शोभेचे झाड आहे. शहरातील रस्त्यांच्या दुतर्फा ही झाडं लावलेली दिसतात. सूर्यप्रकाशाची उष्णता सहन करूनही हे झाड दाट सावली देतं. त्यामुळे विश्रांतीसाठी, छायेसाठी हे झाड अत्यंत उपयुक्त ठरतं. आजच्या शहरी जीवनात ही हिरवाईची आणि सावलीची गरज भागवण्यासाठी सोनमोहरचे झाड एक उत्तम निसर्गदूत आहे. अशाच नवनवीन झाडाबद्दल जाणून घेण्याकरता मला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.